नमस्कार मित्रांनो, राम चव्हाण या चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे. मी तुमच्यासाठी एक नवीन ब्लॉग घेऊन येत आहे. मित्रांनो, हे पुरातन वास्तू आहे, याला घुमट असे म्हणतात. हे धनगर समाजाचे घुमट असून याचा इतिहास ज्ञात आहे, म्हणजे इतिहास याचा माहीत नाही, पण खूप छान अशी वास्तू आहे मित्रांनो. ही खूप छान असं डिझाईन केलेली वास्तू आहे ही. नक्की याचं सांगता येणार नाही. काही लोक म्हणतात की याची म्हणजे हे समाधी असण्याची दाट शक्यता आहे, पण अशा प्रकारचे चार घुमटे होते. काही कालांतराने नाहीसे झाले व आत्ता हे एवढंच शिल्लक आहे. या पद्धतीनं मित्रांनो वास्तुकलेचा उत्कृष्ट असा नमुना आहे. हे घुमट आहे, निंबळकमधील घुमट. खूप छान असा बघताय तुम्ही. हे झाड उगवल्यामुळं या दगड निस निसटतायत अशा पद्धतीनं. असल्या वास्तू जतन केल्या पाहिजेत. अशा पद्धतीनं महादेवाचं मंदिर आहे मित्रांनो, शिवलिंग मंदिर, स्वयंभू शिवलिंग मंदिर आहे. त्याच्या जवळच अशा पद्धतीनं हे बघा घुमट दिसतंय तुम्हाला. हे झाड आहे, तुम्हाला दिसतंय मित्रांनो. हा नंदी बी खूप छान असा नंदी आहे. इथूनच पुढं असं घुमाट दिसतंय बघा तुम्हाला. त्या घुमटाच्याच शेजारी असं स्वयंभू असं शिवलिंगाचं मंदिर आहे. एक खांब तुम्हाला दिसतंय असं अशा पद्धतीनं.